नमस्कार मंडळी, आम्ही जातोय आमच्या गावी, ते म्हणजे मुरुडला. थोडं घराचं काम आहे त्याच्यासाठी आणि घरातून निघालो. बस स्टॉपवरती जायला टॅक्सी पकडली, टॅक्सीमधून गेलो आणि एस टीने तर माझा नवरा पहिल्यांदा जाणार होता, म्हणजे थोडंसं ट्रॅव्हलिंग करतात पण असं एकदम गावी वगैरे नाही जात, ते मोस्ट ऑफ ट्रेननेच जातात. तर आता आम्ही बस स्टॉपवरती पोहोचलो आहे. तर आमचा बॅडलक असा होता की आम्ही यायच्या दिवशी तिकीट काढली तर आम्हाला लास्टची तिकीट भेटली असो. तर मस्तपैकी हास्य जत्रा बघत आम्ही आमचा बसचा प्रवास केला आणि त्यानंतर सकाळी साडेपाचला आम्ही आमच्या गावी पोहोचलो. आणि गावी बघता की एवढी शांतता होती रात्री पोचलो आणि झोप नाही पूर्ण झाल्यामुळे आम्ही थोडंसं झोपलो. आणि त्यानंतर सकाळी उठल्या उठल्या मी पहिलं जेवणाची तयारी केली, म्हणजे स्पेशल असं काही नव्हतं त्यामुळे जेवणाची तर व्हिडिओ काढली नाही. माळ्यावरती थोडं साफ वगैरे करायचं होतं तर हे वरतीच गेलेले. आणि त्यानंतर आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि देवाऱ्याच्या इथे पाया पडायला गेलो, म्हणजे हार वगैरे घालायचा होता आमच्या कुलदैवताला. तर तिकडे जाऊन पाया वगैरे पडून आलो, सगळ्यांना भेटलो वगैरे आणि नंतर घरी आलो.
असं आयुष्य पाहिजे. झोप झोप झोप, निवांत झोपायचा.
टॉवेल वगैरे भरवायचं आहे.
ह्याला बोलतात आयुष्य. आमचं आयुष्य
आम्ही बनवलंय भाकरी, जवळा, मच्छीचं कालवण आणि भात.
इथे, आमचं आयुष्य.
चला जेवायला या. आंबील गावची स्पेशल, ती पियाला नाही का झोप नाही लागत. तर आता मी आले आमच्या खाली, झाडं वगैरे लावलेत तिथे, बघूया कोणती झाडं आहेत कोणती नाही, हे तुम्हाला माहितीच असेल. तर फेरी मारायला आलोय. आई बोलत होत्या की शेंगा वगैरे आहेत शेकटाच्या, पण टाईम नाही कारण आम्हाला लगेच निघायचंय. थोडंसं काम होतं ते आवरलं, माळ्यावरचं जरा सामान उतरवायचा होता ते आवरलं आणि आता निघतोय आम्ही. नारळ पण भरपूर आले, फुलं दाखवते तुम्हाला किती छान आले. हे बघा, हा वेगळा आहे.
अशी चालू करते. Z plus security,
<laughs> हे गावचं काय ह्याला बोलतात हो,
Z plus security.
Gate
Gate नाही, कर.
वेस्तर असा रस्ता आहे.
चुक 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 चुक. बघा कसा झोपलाय. आराम करतोय, आराम करतोय.
घाई घाईत आलो, घाई घाईत चाललो.
सकाळी पोहोचलो आणि आता दुपारी लगेच रिटर्न. बघू कोणती लवकर गाडी भेटली तर लवकर जाऊ.
हा.
तेच बोले
कोणाचा
काय
घरी बसायला कशाला आलीस?
बसा सावलीमध्ये, पाणी घेऊन आल्यात.
जमृतकारचे वॉटर बॉय.
पाणी पाहिजेच होतं. बसलो एस टी मध्ये. मला एस टी ने फिरवता तुला काय वाटतं?
हेलिकॉप्टर बुक केलाय, जागा नाही आपल्या इथे उतरायला.
आणि मी मा- मी माझ्या गावावरून कधी आली नाही असं एस टीने, आणि मला एस टीने फिरवतायत नुसते.
सोय करून दे ग.
एस टी बघा कशी. पण आताच्या एस टी जरा चांगल्या असतात म्हणून काय वाटत नाही. आता आम्ही एस टी मध्ये बसलोय. आता इथून जातोय रोहाला आणि रोहावरून जातोय ट्रेन मध्ये. पनवेल पनवेलवरून परत चेंज करू. म्हणजे नुसत्या उड्या मारत मारत घेऊन जाणार आहेत, असं आरामात बसून नाही न्यायचं. तर हा आहे रोहा, रोहाचा बस स्टॉप. खूप ऊन होतं तर आम्ही बोललो सरबत वगैरे पिऊया, कारण ट्रेन सुटायला खूप टाइम होता. तर आम्ही लिंबू सरबत आणि ह्यांनी कोकम सरबत घेतला आणि मस्तपैकी सरबत पिऊन आम्ही रोहाला ट्रेन पकडायला जात होतो.
आता कुठं आलो माहिती का रे आपण? हे रोह्याची नदी आहे.
तर इकडे ही रोहाची नदी आहे, हे मला दाखवत होते कारण फर्स्ट टाइम असे चालत वगैरे गेले.
ह्याच्याकडून आलो का तिकडे एवढं पाणी भरतो ब्रिजच्या वरून कधी जातो इथे गणपतीत पूर्ण हा हे होतो, खाली जातो.
इथं पण पाणी असतं.
हे हातात
हा जरा पाणी पाणी तिथं जाऊया.
इकडे उतरायला लागला आपल्याला.
आलो आम्ही आता ट्रेनमध्ये, दिवा रोहा ट्रेनमध्ये आहोत आणि लकीली आम्हाला विंडो सीट भेटले. माझा तर हा पहिला एक्सपिरियन्स आहे आणि गाडीमध्ये तर सर्वच खायला वगैरे असतं, म्हणजे सर्व घेऊन येतात आणि मस्त विंडो सीटला बसून आम्ही त्याचा आनंद घेत होतो. म्हणजे काही ना काही खातच होतो आम्ही, तेवढीच मजा सुद्धा केली. बापरे.
घरी लहान मुले आहेत त्यांच्यासाठी आम्ही हे घेतलं होतं, बट टाइमपास म्हणून आम्ही सुद्धा त्याची मजा घेतली, त्याच्यासोबतच खेळत राहिलो, कारण हे विन हवा आली की असे फॅन चालू होत होते, तर आम्ही त्याच्यासोबत टाइमपास केला. त्यानंतर
मके बघा, हा दिसलीच नाही मकेवाली. मी घेतले असते मके.
थोड्याच वेळात पोचलो आम्ही पनवेलला आणि मुंबईमध्ये आलं तर झालं गर्दी चालू झाली, तर खूप गर्दी होती. इकडे बघा तुम्ही बघताय, म्हणून आम्ही थोडा वेळ थांबलो. त्याच्यानंतर ट्रेन वगैरे पकडली आणि आम्ही आमच्या घराला गेलो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.